सरकार आहे. या सरकारच्या संवेदना संपल्या आहेत. यांना काहीही जनतेशी देणं घेणं उरलेलं नाही आणि म्हणून यांची भाषा, यांची बोलण्याची पद्धत सरकारची आणि मूळ मुद्द्यापासून नवीन मुद्दे काढून त्या बगल देणं हे सगळं आता राज्यात चाललंय. याला जनतेशी देणं घेणं नसलेलं हे सरकार आहे आणि त्यामुळे शेतकरी आत्महत्या केला काय, शेतकरी गेला काय, यांना काही फरक पडत नाही. यांना वाटतं आमच्याकडे पाच वर्ष आहेत, प्रचंड बहुमत आहे, आमचं कोण काय वाकडं करणार, अशा मिजाजमध्ये आणि गरमीमध्ये मस्तीमध्ये वागणारं हे सरकार आहे.
पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा जो प्रकार घडला, सरकारने चार सदस्य चौकशी समिती लावली आहे. मात्र नातेवाईक असेल किंवा रुग्णालय प्रशासन असेल यांच्या मतांमध्ये मतभिन्नता पाहायला मिळते.
नाही, एकतर पहिल्यांदा त्याची दिलेली जमीन ती रद्द करून टाकायला पाहिजे. हे नालायक लोक ते हॉस्पिटल चालवण्याच्या लायकीचे नाही. हे हे कमवणारे खरं म्हणजे ती जमीन सरकारने का एक रुपयामध्ये दिली, एवढी मोठी जमीन आज करोडोची जमीन दिली की लोकांची सेवा व्हावी म्हणून दिली, फडणवीस सरकारनेच दिलेली जमीन आहे ती. आणि अशा स्थितीमध्ये उद्घाटनाला ज्यावेळेस नरेंद्र मोदीजी येतात, थोडी तरी लाज वाटायला पाहिजेत की आपण कोणाच्या हाताने उद्घाटन केलं, देशाच्या पंतप्रधानांच्या हाताने उद्घाटन करून घेता. खरं म्हणजे या सरकारच्या चुका आहेत. अशा ना अशा बेजबाबदार लोकांना, ज्यांची लायकी नाही अशा लोकांना ते हॉस्पिटलची जागा का दिली? असे जे लोक यांच्या जवळचे आहेत का? आणि वरून आंदोलन करायला हेच पुढे, जमीन द्यायला हेच पुढे, उद्घाटन करायला सरकारच. हे सगळं जे आहे सरकारने केलेलं पाप आहे. त्याच्या पापाचे प्रायश्चित्त जनतेला भोगावे लागतात जीव गमावून, आणि त्यांनाच भोगावं लागतात. आता सत्ताधारी पक्षाचा आमदारांचा याच्या बायकोचा जीव जात असेल तरी त्या हॉस्पिटलला टाळे लावून ती जमीन सरकारने परत घेतली पाहिजे. सगळ्या.
सरकारच्या संवेदना संपल्यात, वडेट्टीवारांनी हा आरोप केला. सरकारला जनतेशी कुठलंही काहीही देणं घेणं नाही असं Vijay Wadettiwar म्हणतात. शेतकरी आत्मा आत्महत्यांकडे सरकारचं कसं दुर्लक्ष होतं आहे या संदर्भातही त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. सरकारला काहीही जनतेशी शेतकऱ्यांशी देणं घेणं नाही, त्यामुळे सरकारच्या संवेदना संपल्या असल्याचा वडेट्टीवार यांनी हा आरोप केलाय. तर वडेट्टीवारांनी आता ही प्रतिक्रिया दिलेली आहे. एकंदरीत सध्या अवकाळी पावसाचं संकट आणि त्यामुळे शेतकरी कशा प्रकारे सध्या संकटात आहे यावरून प्रश्न विचारला असताना सरकारला जनतेशी काही देणं घेणं नाही आणि शेतकऱ्यांसंदर्भातल्या संवेदना सरकारच्या संपल्या असल्याचा त्यांनी आरोप केलेला आहे.